भांडणारी बाय कशी काय आज ग बसली, काय होतंय ग? आ आज भांडली नाही काय नाही, घरात पसारा कसा पडलाय, काय घरात देखील स्वच्छता नाही, काय नेमकं आज काय केलंय काय तो? हा ती भांडी तिथे इसकटली, ती किरसून येत आहे, ती कपडे तिथे पडले, ती ती कपडे कोंबले ती कशी पण. काय झालंय काय आज? काय नाही, मी आज बी जरा आहे हा
तुम्हाला काय करायचं?
आजारी असले तर नीट करून आणतो, नेतो चांगल्या दवाखान्यात.
माझा मणका दुखायला लागलाय.
मणका दुखायला लागलाय व्हय, जाय दवाखान्यात. देऊ नको तुला, नाही पैसे मागत, माझी मी घालवतो. किती जरी तू नीट केल्यावर भांडणं केली तर मला काय फरक पडत नाही, पण हाय माझी म्हणून तुला मी खर्च करतो.
आज कोणीकडे दिवस उगवला?
इकडं उगवतो आणि इकडं मावळतो, पण आज इकडं उगवलाय, आता इकडं मावळायला लागलाय.
खरंच माझा मणका दुखतोय.
मी पण तुला सिरियसली सांगतोय, नेतो दवाखान्यात, आणून सोडतो घरी, परत माझी माझी काम बघेन.
त्याला गाठ उठली तिथं. डॉक्टरनी कधी सांगलं तर जायला, पण तुमचं काय म्हणते ते नाही तसं काम सांगितलेलं काय ऐकत नाही काय नाही.
बर
पण आज काय नेमकं काय झालं काय तुम्हाला?
उद्या मला काय बी तुझं काय दुखत असलं तर येते का दवाखान्यात, नेतो.
यायचं तरी आहेच मला व तुमच्या संगच यायचं आहे, पण तुम्ही पहिल्यासारखं राहावा म्हणते, एवढंच मला पाहिजे, दुसरं काय नाही.
बर
हा
मी आहे तिथंच आहे, तूच भांडते आज, तूच ग बसली, मलाच कसं तर वाटायला लागले. दररोज भांडणारी बाय आज कशी ग बसली, काय झालंय विचारावं म्हणलं.
माझ्या कंडाव मी इतके दिवस तुम्हाला भांडते.
असू दे, मी दुसऱ्याच ऐकलं तुमच्या संग भांडणं केली हो.
बोलला का नाही आता खरं?
मी खरं नाही खोटं बोललोय, कारण तुमचा आरोप माझ्यावर ऐकतोय, दुसऱ्याच ऐकून मी बोलतोय.
हां,
पण कधी घरात मी होऊन स्वतः भांडण केलं नाही, सुरुवात तुझ्याकडून असायची.
कशा पाय सुरुवात करत होती?
तुला माहिती, तुला भांडायची हौस होती, मला नव्हती.
आता तुम्ही काय करायला लागलाय माझ्या संग? गोड बोलून शिना भांडायच लागलाय ना?
आम्ही कुठे भांडलोय तुला? मी दवाखान्यात चल म्हणतोय, नेतोय, आणतो, घरी सोडतो, तर तू काय म्हणते पहिला असं राहत नव्हता. ही तूच लांबवायला लागली, मला काय लांबवायचं नाही, मला बाकी काय बोलायचं नाही. तू दुखत असेल खरं तर चल गाडीवर जाव, जे काय डॉक्टर म्हणते आता हाडाच्या दवाखान्यातच जावं लागेल, जे डॉक्टर काय सांगतील ते स्टेटमेंट करू. जाऊ दे, गेलं तर माझे दोन चार हजार रुपये.
दोन चार हजारांनी काय होत नाही हो.
लाखभर रुपये लागतील.
हो का?
हं
तुम्ही काय करा, माझी मला बोलू नका, माझी मी जाते.
हं
तुमचं लाख आणि दोन तुमच्यापाशी ठेवा, मला तुमच्या संग काय यायचं नाही. तुम्ही इथनंच चालू केलंय, घरातनंच चालू केलंय.
अगं येडे, घरातनं चालू कराय दवाखान्यात गेल्यावर काय लगेच सगळं स्टेप बाय स्टेप जाते ते का एकदमच पुढलं पाऊल उचलते ती? हा काय असेल ते सांगल ना, बघल काय एक्सरे काढल, काय सोनोग्राफी करायला सांगल, काय झालं ते बघून गोळ्या देईल, ही करा म्हणल ती करा म्हणल, तिथनं वाढल का डायरेक्ट दहा पाच मध्ये काहीच होत नाही. मला चांगलं वाईट कळत नाही. इतके दिवस मी काय येडा होतो दुसऱ्याचं ऐकूनच का एवढा प्रपंचाचा विस्तार केलाय का दुसऱ्याचं ऐकूनच, माझ्या मनानं काय मी केलं नाही. कोण आलं काय शिकवायला?
हो, माझी मनस्थिती नाही आज.
तुझी मनस्थिती नाही म्हणूनच तुला चल म्हणतोय. आणि तुझा रुपया मला नको, माझं गेलं तर जाऊ दे.
आणि माझे पैसे कुठनं, कशाचे पैसे आहेत ते? मगाशी पण तसं म्हणलं, आता पण तसं म्हणताय, तुझं नका तुझं नको. माझे पैसे कुठला पैसा आहे?
आणि तुझ्याकडे काय असलं तरी
माझ्या पैसे कुठला पैसा आहे तर?
तुझ्या पैसे आहेत नाही तर मी विचारलं नाही ग, पण मी तुझे पैसे काय दहा रुपये असू दे, तुझं मला नको हे मी तुला सांगतोय.
हां अहो पण माझ्यापाशी दहा पाच पैसे, मी कुठं कामाला आहे का काय? माझ्यापाशी कशाचा पैसा आहे? मग काय तर न म्हणताय तसं, तुझं पैसे राहून दे, तुझं पैसे राहून दे. नेमकं तुम्हाला न्यायचं आहे का मला टोमणा हाणायचंय? आ
अगं मग तू पैसे काय केलं शेळी विकलेलं ग?
हा आला का नाही बघा खरं.
काय लागा हो, मी दोन तीनशे रुपये मागितले तर मला तो दिलं नाही तर.
बायानं तुम्ही इथनं माझ्यापासून जावा, माझी मी इथं पूजू द्या इथं.
अगं चल तुला मी दवाखान्यात नेतो. कुजू देऊन कसं चालेल?
मला काय व्हायचं ते उद्या, जोपर्यंत माझ्यात ताकद आहे तोपर्यंत मी चालेल. ज्या दिवशी मला होईना त्या दिवशी झोपीन. पण मला या असं कुचकं बोलू नका तुम्ही.
मी कुचकं बोलत नाही, चल दवाखान्यात नाही येऊ. आणि आज कर स्वयंपाक, मी जेवण करतो. काय तर बनव चांगलं चुंगलं,
काय खायचं आहे चांगलं?
काय तुला वाटेल ते.
आज घरी जेवणार का तुम्ही?
मग काय दररोज मला कोण पाच पकवान आणून देते का?
आणि हेच मागंदी तुम्ही म्हणला असता.
हीच मागंदी तू तिला ज्योतीला स्वयंपाक करायला लावला तर तू करून ठेवत होती. मला ओळखू येत नाही का? खाल्लं ना? खाल्लं का नाही?
खाल्लं की
हा, ही ध्यानात घ्यायचं. कसं असतंय, तुझी बुद्धी तुझ्या पद्धतीने तू चालवते, माझी माझ्या पद्धतीने मी चालवतो. सगळं तुला सांगून किंवा तुझं ऐकून मला करून नाही चालत.
आणि तुला अजून मी सांगतो, मी कुणाचं ऐकलं नाही आणि कुणाचं ऐकून भांडण केलं नाही. फक्त एक मला चिरट काय येते की जे मी बोललोय, मी बी उन्हातान्हाचं काम करतोय, तो बी करते म्हणल्यावर तेवढं थोडंफार काम करून आपलं मग झालं. बरं आलं घरी विचारलं काय काय बी असू दे, खरंच सांग.
प्रत्येक बायको विचारतीच,
प्रत्येक नवरा बायकोला पण विचारतो की बायको घरात काय करते, कुठलं काम केलं, आज तू घरी होती म्हणल्यावर काय काय केलं, लेकरा बाळांचं केलं का गुराचं बघितलं का वैरण आणली. नवऱ्याचं काम आहे का नाही बायकोला विचारायचं, का बायकोचंच काम आहे? होय हो, आज तुम्ही कुठं गेलता, एवढा उशीर कसा लागला, जरा कमी जेवण केली, कोणाच्या घरी खाऊन आला, की तुमच्या बायकांचं काय काम आहे? तुमच्या मनात एक घर तयार झालेलं आहे शंकेचं, ते आलं की तुम्ही नवऱ्यावर फायरिंग काढता, धाड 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 गोळ्या घातल्या.
त्याला नवऱ्यांनी पण नीट राहावं लागतं. बाया काय येड्या नाही त्या, कळला?
आज एक गोष्ट देणार, मग ही मागलं सांगतोय तुला, कारण झालंय असं.
चांगलं काढून माझ्यापाशी मांडलंय.
तुला काय वाटायचं, घरी नाही आल्यावर जेवल्यावर तुम्ही कोणाच तर जेवण आला, सुट्टी झाल्यावर तासभर कोणाच तर बसला, काय नाही असं. पाच पन्नास आगाव कसं येतील ही माणूस फक्त विचार करतोय, पण ती तुझ्या ध्यानात येत नाही. तुमची शंका एकच उठून बसती, नवरा कोणाच्या घरी बसला, कोणाच काय तर खाऊन आला तेव्हा घरी खायला म्हणली की.
मी तुम्हाला असं म्हणलं कधी?
मग ह्याचं उदाहरण मी तुला का सांगतोय?
तुम्हाला नेमकं मला दवाखान्यात न्यायचं आहे.
अरे अरे ती मागली ती सोडून दवाखान्यात जायचं आहे, मग आता काय मी उठून पळतोय काय?
नाही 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 थांबा तुम्ही, तुम्ही थांबा, तुमचं जरा शब्द थांबवा.
बर बर
दवाखान्यात न्यायचं आहे का मला टोमणं हाणायचं आहे एवढंच सांगा मला. का माझ्या चुका काढायच्या त्यात?
दवाखान्यात न्यायचं आहे,
काय चुका तुमच्याकडं पण झाल्या त्या, माझ्या एकटीकडं चुका झाल्या नाही त्या.
बर
काय तुम्ही जी बोलत होता त्याला प्रतिउत्तर मी तुम्हाला दिलंय.
हं.
तुम्ही मला डायरेक्ट घरनी सोडून माझ्या जा म्हणलाय, आ तुझी मला गरज नाही.
नाही होय, किती गेली तू, किती गेली तू, गेली किती सांग.
का जाऊ मी? पण का जाऊ मी?